नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. तर आत्ता जो व्हिडिओ आहे हा एक वेगळा वेगळा व्हिडिओ आहे आणि सर्वसामान्य महाराष्ट्रातील महिलांना जी शासनानं आता माझी लाडकी बहीण ही योजना लागू केलेली आहे आणि तिला मंजुरी मिळालेली आहे. तर आता ही योजना जी आहे ती पेपरलेस योजना आहे. म्हणजे तुम्हाला ह्याच्यात शासनाला कुठलेही पेपर झेरॉक्स काढून, छायांकित प्रती काढून ह्या कुठल्याही द्यायच्या नाहीत. प्रथम हे तुम्ही ऐकून घ्या आणि झेरॉक्स नुसत्या काढून नुसत्या इकडे दिल्या तिकडे दिल्या असं नाही. प्रॅक्टिकली तुम्हाला त्याचे अर्ज हे ऑनलाईन करायचे आहेत. आता ऑनलाईन अर्ज करायसाठी शासनाच्या विभागामार्फत कुठली फी घेतली जाते का? तर कुठलीही फी घेतली जात नाही. परंतु ह्या योजनेचा सर्व महिलांना लाभ मिळण्यासाठी महिलांनीसुद्धा कागदपत्र त्याच्यात हवं आहे. आता ह्या योजनेत तुम्हाला आधार कार्ड हे तुम्हाला हवंच आहे आणि आधार कार्ड हे अपडेट आहे. हे पेपरलेस सेवेनं अर्ज करायचे आहेत. संगणकाच्या माध्यमातून किंवा आपल्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज तुम्ही करू शकता. मग त्याच्यासाठी आपणाला कागदपत्र ही अपलोड करावी लागणार आहेत. आता ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, जन्माचं प्रमाणपत्र म्हणजे जन्माचा दाखला आणि शाळा सोडलेल्याचा दाखला, हे स्पष्ट ह्याच्यात तुम्ही लिहिलेलं आहे. जर तुमच्याकडं अधिवास प्रमाणपत्र जर उपलब्ध नसेल सध्याच्या घडीला, तर तुम्ही 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि जन्माचा दाखला आणि शाळा सोडलेल्याचा दाखला ही कागदपत्र ही लागणारच आहेत. आणि तसं स्पष्टच त्यांनी म्हणलेलं आहे. तसे आयुक्तांनी, प्रत्येक IAS अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी, कलेक्टरनी तसे निर्देशसुद्धा दिलेले आहेत. आणि तुम्हाला 2.5 लाखाच्या आतलं कुटुंबाचं उत्पन्न हवं आहे. मग तुमचं पिवळं आणि केसरी रेशन कार्ड आणि एक ते अर्ज भरताना हमीपत्र लागतं. आता हमीपत्रात काय असतं? तर मी ही माहिती भरलेली आहे ती सत्य माहिती आहे, कुठलीही खोटी माहिती भरलेली नाही. आणि जर काय मी खोटी माहिती भरली असेल तर मी फसवणूक केली म्हणून कायदेशीर कारवाईला पात्र आहे. हे ते हमीपत्रात असतं. आणि तुमचं बँक पासबुक, म्हणजे ज्या बँकेत तुमचं खातं आहे आणि ते आधार लिंक KYC झालेलं आवश्यक आहे. आणि तुमचा फोटो, म्हणजे स्वतः कोण अर्ज भरणार आहेत त्यांचा हा फोटो लागतो. परंतु 15 वर्षाचा दाखला नाही किंवा असं काही नाही. आणि ह्या योजनेत 21 वर्ष व आणि 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत ह्या महिला अर्ज करू शकतात. आता हे संपूर्ण अर्ज हे ऑनलाईनच करायचे आहेत. आणि मग तुम्ही आता हे अर्ज तुम्ही योजनेचं पोर्टल आहे, मोबाईल ॲपद्वारे करू शकता. सेतू सुविधा केंद्रामधनं ऑनलाईन अर्ज तुमचे भरू शकतात. आणि पात्र महिलेस ऑनलाईन नारी शक्ती दूत ॲपद्वारे हे अर्ज करता येतील. नारी शक्ती ॲपद्वारे अर्ज करण्यासाठी तुम्हाला त्या मोबाईलमध्ये डाउनलोड करावं लागेल ॲप ते आणि तुम्ही भरू शकता. आणि जर काय ज्या महिलांना काय असे अर्ज भरता येत नसेल तर त्यांची अर्ज भरण्याची सुविधा हे बाल विकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी केंद्र, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असते. आणि ह्या अर्जासाठी तुम्हाला कुठलीही फी भरावी लागत नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. आणि जर काय महिलांना ह्या योजनेची माहिती हवी असेल तर शासनाचे महिला हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक आहे. या योजनेबाबतच्या अधिक माहितीसाठी महिला हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक 181 यावरती तुम्ही चौकशी करू शकता. आणि राज्यातील जास्तीत जास्त महिलांना माझी लाडकी बहीण ह्या योजनेअंतर्गत लाभ मिळणे आवश्यक आहे. परंतु कुठल्या अटी वगैरे ह्या रद्द झालेल्या नाहीत. 15 वर्षाचं हमीपत्र, तुमचं वास्तव्य दाखला आणि तो तहसील कार्यालयातून दिला जातो, तोही प्रत्येकाला लागणारच आहे. आता समजा अपवादात्मक परिस्थितीत एखाद्याचा विवाह परराज्यातील मुलीशी झालेला आहे आणि तो महाराष्ट्रातला आहे आणि समजा 2 वर्षापूर्वी तो विवाह झाला आहे, तर ती तुम्हाला इथले तहसीलदार दाखला देऊ शकत नाहीत, तर त्या ठिकाणी त्यांच्या पतीचा दाखला लागेल. परंतु हे पेपरलेस सेवेनंच अर्ज करायचे आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्या झेरॉक्ससाठी धावपळ करा किंवा काही हे करा असं काही नाही. ह्या योजनेची मुदतसुद्धा वाढू शकते आणि ह्याच्यात ऑनलाईनद्वारेच हे कार्यक्रम चालणार आहे. आणि आधार लिंक, आधार अपडेट हवा आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. तुमचं राशन कार्डसुद्धा आधार लिंक KYC झालेलं हवं आहे. ह्या प्रथम आपली कागदपत्राची ही माहिती प्रत्येकानं हे करा आणि तुमचा एक फोटो लागतो आणि संगणकावरतीच तर तुमचा फोटोसुद्धा पुन्हा घेतला जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कागदाची इकडं तिकडं नाचवा नाचवी करायची काहीही गरज नाही. हे मात्र प्रत्येकानं कागदपत्राविषयी दक्ष राहिलं पाहिजे आणि आपली फसवणूक होऊ नये आणि आपला अर्ज हा परफेक्ट भरला तरच योजनेचा हा लाभ मिळू शकतो. तर प्रत्येक प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना कळेल हे अर्ज हे संगणकाच्या माध्यमातूनच भरायचे आहेत. हे मात्र कोणी विसरू नका आणि त्याचे प्रिंटआउट बी तुम्हाला मिळू शकते, असं बी काही नाही. पण परफेक्ट अर्ज असतील ते संगणकाला जोडले जातील. शासनाचे सर्व अर्ज पेपरलेस हे द्यायचे आहेत, म्हणजे अपलोड करावे लागतील तुम्हाला हे पेपर. तर आपण दुसराही व्हिडिओ बनवू, थोडे थोडे याच्यावर 2-4 व्हिडिओ बनवू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि काम हे प्रत्येकानं केलं तर जास्तीत जास्त महिलांना त्याचा फायदा मिळेल आणि तुम्हाला अर्ज कुणाचे बाद होणार नाहीत, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. हा ऑनलाईनच तुम्हाला अर्ज करावे लागणार आहे, पेपरलेसच हे काम आहे, पण योजना ही सक्षमपणानं राबली पाहिजे. त्यासाठी महिलांनीसुद्धा हा व्हिडिओ हे करा. आपण दुसराही व्हिडिओ बनवू, 2-4 व्हिडिओ बनवू, तर ते लक्षात येईल तुमच्या. जरूर हा व्हिडिओ पहा, शेअर करा. धन्यवाद.